हाय मंडळी, नमस्कार. स्वागत आहे आपल्या आत्ताच्या एक नवीन ब्लॉगमध्ये. मी आहे मयुरी आणि तुम्ही सगळे कशात? मस्त मजेत. सगळ्यांचं तुमचं जेवण झालं का सांगा. माझं जेवण म्हणजे आत्ताच झालं, आपलं नाश्ता केला आहे, फराळाचं केलं मी, कारण की आज गुरुवार उपवास आहे म्हणून फराळाचं केलं. Pranavi इकडे ये. Pranavi बसले बाहेर जाऊन. Pranaviला आता दही चपाती दिली, ती थोडंसं दोन तीन घासच खाल्ला आणि तिला केळीचे वेफर्स खाल्ला Pranaviने. आणि आज उपवास म्हणून देवाची पूजा पण केली. पूजा झाली, देवाची पूजा तर आम्ही दररोजच असते आपली, पण बघू शकता हे बघा मी त्या मंदिर ठेवलं आहे, तुम्हाला सांगायचं विसरले. काल आहे ना, काल एका दादाने कमेंट केली खिडकीत मंदिरं ठेवू नका. तर खिडकीत मंदिर ठेवलं म्हणजे आपल्याकडे एकतर जागा नाही, जागा भरपूर आहे, पण कसं आपलं भाड्याचं घर खाली कर, घरमालक बोलत म्हणजे घरमालक उगाच ओरडतील इथे इथे खिळे मारले तर नाही का, म्हणून मी खिडकीत ठेवलेला. आणि खाली मंदिर ठेवायचं म्हणलं तर कसं आहे की पिल्लू वडावडी करते. इथं खिडकीत मंदिर ठेवूनसुद्धा पिल्लू छोटी खुर्ची घेत होती, जी छोटी खुर्ची आहे बघा, ती छोटी खुर्ची घेत होती, वरती चढत होती, मंदिर ओढत होती. मग म्हणलं आणि काल दादानी पण एका कमेंट केली की ताई खिडकीत मंदिर ठेवू नका, दुसरं कुठंतरी खाली ठेवून द्या. म्हणून म्हटलं चला इथं ठेवून दिलं आहे बघा. हा बघा इथे कपाटावर ठेवलं आहे मंदिर, बघू शकता, बघू शकता देवाची पूजा वगैरे आणि कपाटावर मंदिर ठेवलं आहे. आज मस्तपैकी फुलं व्हाईट जास्वंदी, पांढऱ्या जास्वंदीची फुलं मिळाली, संभवने आणला सकाळी. आणि ना व्हिडिओ करायचं ना मला मूडच नाही आहे मेन म्हणजे. का लोकं माझ्यावरती एवढी जळतात काय माहिती. अरे माझ्यावर का जळताय? मी कुणाचं वाईट केलं आहे की तुम्ही लोकं माझ्यावरती जळताय? कुणाचं वाईट केलं मी ते तरी सांगा. कुणाचे पाच पन्नास खाल्ले? हां, माझेच खाल्ली नाहीत काही लोकांनी, भरपूर लोकांनी माझे खाल्ली नाहीत. आणि जे कोणी व्हिडिओ बघत असेल ना खाल्लेल्यानी, त्यांनी एवढा नाकाला शेंडा ला झेही लावताना जीभ लावताना तर माझे पैसे घेतलेत ना आज तीन वर्षापूर्वी, आज तीन वर्ष झाले माझे पैसे घेतलेत, ते पहिले पैसे करत परत करा. आम्ही कुणाचं लुबाडत नाही तुमच्यासारखं, जे तुम्ही लुबाडता आमचं, आमचं आत्तापर्यंत लुबाडून खाल्लं आहे. आम्ही कुणाच्या जीवावर जगत नाही. माझा नवरा चांगला कमवतोय मस्त, समजलं ना, रक्ताचं पाणी करतोय तिथं. हां पिल्लू इकडे उगाच माझ्यावर जलकुटीपणा करता. अरे माझ्यावर जळता जळता जळून जळून खाकवाल, स्वतः स्वतः जळून जळून खाकवाल. एवढं जळता तर माझ्यावर, एवढं जळू नका. मला जळता जळता तुम्ही जळाल. का माझ्या वाईटावर उठलात? अरे माझी सोन्यासारखी दोन लेकरं आहेत, माझा वाटोळं करून तुम्हाला काय मिळणार आहे?
काय सांगू मित्रांनो तुम्हाला, चांगली लोकं पण भरपूर आहेत, वाईट लोकं पण भरपूर आहेत, चांगले सपोर्ट करणारे पण बरीच आहेत. म्हणून मी वाईट लोकांकडे लक्ष पण देत नाही, कारण की आपल्याला चांगल्या लोकांचं भरपूर सपोर्ट आहे. माझ्या सगळ्या भावांचं, माझ्या सगळ्या बहिणींचं फुल सपोर्ट आहे, मला छान सपोर्ट आहे. पण जळणारी दुनिया पण आहे भरपूर पाठीमागे. मी कुणाचंच वाईट केलेलं नाही आहे बरं का, माझ्या भावानं माझ्या बहिणीनं मी कुणाचंच वाईट केलं नाही आहे, पण माझ्या वाईटावरती मुद्दाम उठलेत मला. म्हणून मी ना, मी तेव्हा पण तेव्हा पण नाही ना, मी तेव्हा पण वेळीच ठेचायला पाहिजे होतं, वेळीच ठेचायला पाहिजे होतं. सापाचं तोंड वेळीच ठेचायला पाहिजे होतं. सापांना दूध पाजलं मी, सापांना दूध पाजलं. मला नव्हतं माहीत की एवढं फिरतील काही लोकं. आता मी त्या एका व्यक्तीवरती एक व्हिडिओ टाकणारच आहे. मला एवढा त्रास दिली नाही ना, एवढा त्रास म्हणजे भयंकर त्रास दिली नाही. त्या व्यक्तीवरती मी व्हिडिओ टाकणारच, काही होऊ दे. आज त्या व्यक्तीने आमचा घरादाराचं पूर्ण वाट लावला नाही, त्या व्यक्तीला मी सोडणार नाही असंच. माझं पूर्ण आयुष्य उद्ध्वस्त केलं नाही त्या व्यक्तीने. मी कशी जगते, मी कुठल्या परिस्थितीतून जाते. आणि वाईट लोकं तर वाईट लोकांनी पण त्रास दिला नाही मला, माझा पिच्छा सोडत नाही आहे. पण तुम्हाला एक सांगते सगळ्यांना, मी हार मानणार नाही बरं का. मी हार मानणार नाही. <clears throat> मी पुढे चालत राहणार, काट्याकुट्यातनं संघर्ष करतच राहणार पुढे. कितीही हे आले तरी मी पुढं पाऊल आगीतनं पुढे जाणार, आगीतून चालत राहणार. आत्तापर्यंत मी आगीतनंच चालत आली आणि ह्याच्यापुढं पण मी आगीतनंच चालत राहणार. पण ज्याने ज्याने मला त्रास द्यायचा प्रयत्न केला आहे, आत्तापर्यंत मला ज्याने ज्याने त्रास दिला आहे ते कधीच सुखी राहणार नाहीत, कधीच नाही. माझ्या डोळ्यातला प्रत्येक अश्रूची किंमत प्रत्येकाला मोजावी लागणार आहे. मी केलं आहे सगळ्यांसाठी चांगलंच केलेलं आहे, कुणासाठीच वाईट केलं नाही आहे. पण काही लोकांना ओळखायला चुकली मी. त्या सापाचं तोंड तेव्हाच ठेचलं असतं ना, तर ही वेळ नसते आली. माझ्याच लोकांनी मला उद्ध्वस्त करून टाकलं.
पूर्ण माझं आयुष्य उद्ध्वस्त करून टाकलं. तुम्हाला खरं सांगायचं तर मला ना जगण्याला पण माझ्या अर्थ नाही राहिला आहे. पण हे दोन माझे लहान लेकरं आहेत, त्यांच्यासाठी मी जगते, नाहीतर काहीच माझ्या मला जगू पण वाटत नाही. एवढा त्रास दिला मला, एवढा भयंकर त्रास दिला आहे. पण मी किती काय केलं आहे सगळ्यांसाठी हे माझं मला माहिती आहे. खूप केलं आहे मी, जीवाचं रान केलं आहे. तीच लोकं आज मला मला उद्ध्वस्त करण्यासाठी स्वप्न बघत असतील ते मला वाटलं नव्हतं. मला उद्ध्वस्त करण्याचं स्वप्न बघत असतील एवढं वाटलं नव्हतं. दिल्या घेतल्याने सगळं का असतं का? असं आहे का? दिलं घेतलं तर सगळं आहे का? माझी तेव्हा परिस्थिती खूप चांगली होती, मी सगळ्यांना देत घेत होते. पण आता माझी परिस्थिती एवढी वाईट आहे ना की कसं आहे, दोन लेकरं आहेत माझी, एक नाही दोन लेकरं आहेत. आणि जो हा चॅनल आहे हे लेकराचा आहे. सोन्यासारखे दोन लेकरं आहेत माझी. आणि त्यांना एकच सांगणं आहे, जे वाईट लोक मला जर त्रास देत आहेत मुद्दाम, त्यांना एकच सांगणं आहे, मला उद्ध्वस्त करून माझं वाईट करून तुमचं जर चांगलं होणार असेल ना तर नक्कीच <laughs> भलं होत असेल, माझं वाईट करून तुमचं भलं होत असेल तर नक्कीच करा. मला काहीच प्रॉब्लेम नाही आहे, काहीच नाही. मला जे त्रास दिला आहे खूप भयानक त्रास आहे, खूप भयानक त्रास आहे. त्याच्यातून पण मी उभी राहिली आहे, तेवढ्या त्रासातून पण मी उभी राहिली आहे. आज मला कुणाचं साथ नसताना, कुणाचे सपोर्ट नसताना, लोकांना सपोर्ट साथ असताना पण इकडे तिकडे पळतात. मला कुणाचं साथ नाही, कुणाचा सपोर्ट नाही, तरी पण मी ठामपणे स्वतःच्या निर्णयावर उभी आहे. मी एवढा विचार करते, जगाने साथ सोडू दे, सगळ्यांनी साथ सोडू दे, पण नशीब तर साथ सोडणार नाही ना कधी माझी. न सत्य आहे, नशीब तर साथ कधीच नाही सोडणार. आणि सोन्यासारखी दोन मुलं तर आहेत माझी. कसंही झालं लाजे कजेन तरी बघतील ना मला. आईला खांदा द्यायला माझा मुलगा तर आहेच, रडायला ओरडायला माझी लेक आहे माझ्यासाठी.
अजून काय पाहिजे? देव तर माझ्या पाठीशी कायमच आहे. पण ज्या गो लोकांनी मला रडवले नाही ना, ती लोक रडल्याशिवाय राहणार नाहीत. ज्या लोकांनी मला एवढा भयंकर त्रास दिलाय, भयंकर, त्यांना माझ्या प्रत्येक अश्रूची किंमत त्यांना मोजावीच लागणार आहे. आज वेळ माझ्यावर आहे. कदाचित ही वेळ तुमच्यावर पण येऊ शकते. मी सगळ्या संकटांना सामोरे देऊन जाऊन उभी राहायचा प्रयत्न केला आतापर्यंत. तुम्हाला किती उद्ध्वस्त करायचं आहे मला तेवढं करू शकते. तर चला बाय बाय, आपण भेटूया नंतरच्या ब्लॉगमध्ये. सगळ्यांनी काळजी घ्या आणि असं सपोर्ट करा आणि आपला व्हिडिओ कायमचा बघा. आणि हे जे अश्रू आहेत ना, तर काही लोकांना खोटे वाटत असतील, खरे आहेत ते. असे कुणासाठी सहज अश्रू निघत नसतात डोळ्यातून, एवढं लक्षात ठेवा. जेव्हा काळजाला जखम होते ना, तेव्हा ते बाहेर पडत असतात. ते प्रत्येकाला समजदाराची काम आहेत.